नमस्कार, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या ज्या परीक्षा आहेत, उन्हाळी परीक्षा, ह्या आता या महिन्यामध्ये सुरू होत आहेत. तर या परीक्षेला जाण्यापूर्वी आपल्याकडं परीक्षेचं हॉल तिकीट असणं आवश्यक आहे. सदरचं हॉल तिकीट आपण आपल्या फोनमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यानंतर त्याची एखाद्या दुकानामध्ये जाऊन प्रिंट काढून घेऊन त्याचा वापर करू शकता. तर हे हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं हे आपण पाहणार आहोत. हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतरच आपल्याला कोणता पेपर कोणत्या दिवशी आहे याची डिटेलमध्ये माहिती आपल्या हॉल तिकीटवर मिळू शकते. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे YCMOU आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जी पहिली लिंक येते ycmou.digitaluniversity.ac, त्याला क्लिक करा. त्यानंतर आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या होम पेजवर जातो. त्यानंतर आपल्या या जे काळ्या रंगाची जी आडवी पट्टी आहे, त्या काळ्या रंगाच्या आडव्या पट्टीमध्ये आपल्याला हॉल तिकीट नावाचं एक टॅब दिसते आहे. इथे बघा हॉल तिकीट, हा जो हॉल तिकीट आहे त्या हॉल तिकीटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हॉल तिकीटला क्लिक केल्यानंतर आपण अशा एका नवीन पेजवरती जातो. या ठिकाणी सगळ्यात प्रथम जो आपला भाग आहे हा मे जून 2025 हा एक्झाम इव्हेंट इथं पहिला ऑलरेडी सिलेक्टेड आहे. जर तो नसेल तर आपण आता मे आणि जूनमध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी हॉल तिकीट डाउनलोड करून घेतो आहे, त्यामुळं एक्झाम इव्हेंट हे मे आणि जून 2025च सिलेक्ट करा. त्यानंतर त्याच्याखाली जो आपला PRN number असेल तो PRN number टाका, जसा 2024 01 असा जो पुढे तुमचा जो पूर्ण PRN number असेल तो PRN number टाकून घ्या. आणि त्यानंतर पुढे युजर नेम टाकायची गरज नाही, आपला PRN number टाकल्यानंतर. त्यानंतर खाली जो हा कॅप्चा कोड आहे हा कॅप्चा कोड इथं अचूकपणे भरा. यामध्ये कॅपिटल स्मॉल लेटर काळजीपूर्वक बघून आपण हा कॅप्चा कोड भरायचा आहे आणि त्यानंतर सर्च या टॅबवरती क्लिक करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला अभ्यासक्रमाची कोड, आपला अभ्यासक्रम सेंटर आणि इतर आपली जी माहिती आहे ती माहिती दिसून येईल. आणि त्यानंतर सर्वात शेवटी डाउनलोडची जी टॅब दिसते, ह्या डाउनलोडच्या जे निळ्या रंगामध्ये आपल्याला लिंक दिसते त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या मोबाईलमध्ये जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट डाउनलोड होईल. डाउनलोड झालेलं हॉल तिकीटची आपण प्रिंट घेऊन त्याचा वापर परीक्षेवेळी करू शकतो. अशा प्रकारे आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कोणत्याही अभ्यासक्रमाचं जे हॉल तिकीट आहे ते हॉल तिकीट आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकतो. धन्यवाद.